39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 39वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. तिघात लढत चालू आहे. पलीकडे दुसरा चिकाटला मागणं टाप टाकला का लढत झाली दोघात.
गाडा क्रमांक 39 चा निकाल. गाडा क्रमांक 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी हॉटेल सागर शाहीरबाई मुलानी नातेपुते ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा 40 वळवायचा आहे. 40 मध्ये एकदा श्री बाळा प्रसन्न ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे. 2ला संत बाळा प्रसन्न बिरुदेव अर्थमुवार. 2ला.